Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
3 दिवसानंतर सापडला पुरात वाहून गेलेल्या वृद्धांचा मृतदेह. दिनांक 21 जूनच्या सायंकाळी जानेफळ परिसरात दमदार पाऊस बरसला आणि याच वेळी उटी येथील नाल्याला पूर आला आणि त्या पुरात आनंद अर्जुन साबळे हे वाहून गेले होते. तेथील सरपंचांसह ग्रामस्थांनी व नातेवाईकांनी त्यांचा आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता ते आढळले नाहीत. त्यानंतर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाच्या वतीने शोध मोहीम सुरू होती. अखेर तिसऱ्या दिवशी 24 तारखेला पहाटे 8 वाजता साबळेचा मृतदेह घाटनांद्रा शिवारातील वाथे यांच्या शेताजवळील नाल्याच्या काठावर आढळलाय. घाटनांद्रा येथील शेतकरी वाथे हे सकाळी शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्यांना आनंदा साबळे यांचा मृतदेह दिसून आला. बुलढाणा येथून आलेल्या रेस्क्यू टीमचे जाधव सर व त्यांचे सहकारी, महसूल प्रशासनाचे तहसीलदार निलेश मडके यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार अजय पिंपरकर, कौतिकराव रावडकर, मंडळ अधिकारी बालाजी अनमोड, तलाठी हेमंत बोरे, प्रवीण कायंदे, सादिक पठाण, पोलीस प्रशासनाचे ठाणेदार अजिनाथ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जानेफळ पोलीस स्टेशनचे कर्मचारी, नातेवाईक व गावकरी यांनी शोध घेतला होता, परंतु त्यांना अपयश आले होते. Maharashtra News Liveसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.